हा, टाळ वाजवा की. आवाज माना की सर्वांना. या विटूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या इथं या, इथं या. आवाज मोठा. या विटूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. आवाज मोठा. या विटूचा गजर हरी नामांचा हळूहळू झेंडा रोविला. या विटूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. अभंग म्हणायला सुरुवात करायची. 1 2 3 4 स्टार्ट. द्वारी तुळस हिरवीगार. मॅडम फोटो काढून घ्या तुम्ही. तुम्ही उभे राहा, आम्ही काढतो फोटो. तुम्ही उभे राहा इथं. तू आवाज मोठा द्या. तुमचे कॅमेरा काढतो फोटो तुमच्या. आवाज मोठा, आवाज मोठा. हा, त्यांच्याकडचे मिळतील ना तुम्हाला? हा, काढतोय. हा, बघा आता इकडे मॅडम आज सर का. बघा बरं कसे आले. आवाज मोठा आला पाहिजे.
संतांचा दरबार भरला, संतांचा दरबार. घालून पाणी गेली जनी. खाली खाली उभं राहा, पडायचं असलं तर, पडत असलं तर खाली उभं राहा. आता ते.